अरे ही माझी शिवसेना आहे बाळासाहेबांची, ती कधी म्हातारी होत नसते. बाळासाहेबांच्या आठवणीनं डोळ्यात पाणी भरते बरं का, बाळासाहेबाच्या आठवणीनं डोळ्यात पाणी भरते. आणि पक्षवाढीसाठी इथं बसलेली माणसं आहेत ना, तशी दिवसाची रात्र करते आणि वय विसरून उद्धवजींच्या पाठीमागं उभी असते. अरे ही माझ्या बाळासाहेबांची शिवसेना आहे, ती कधी म्हातारी होत नसते. पुराचं पाणी ओसरून गेल्यावर ती सर्वात पहिली मदत करायला पोहोचते. तुटली घरं, मोडलेले संसार ती पुन्हा एकदा उभी करते. आणि योक म्हातारी वाचावी म्हणून गळाभर पुराच्या पाण्यात सुद्धा शिरते. अरे ही माझ्या बाळासाहेबांची शिवसेना आहे, ती कधी म्हातारी होत नसते. अरे आमचं उद्धवजी मुख्यमंत्री होणार म्हणून हसत हसत राजीनामा देते आणि निडर होऊन प्रस्थापित उन्मत्त शासनाला ती प्रश्न करत असते. रुग्णांचे अश्रू पुसायला ती जनता दरबार भरवत असते. आणि हॉस्पिटलच्या बेडवर जरी पडली असली ना तरी थरथरत्या हातानं रोखठोकच लिहिते. अरे ही माझी.